हाय मित्रांनो, आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ना, त्या गोष्टीचं नाव आहे धोकेबाज कोल्हा. सुरू करायची आपली गोष्ट. चला. एक ना घनदाट जंगल होतं. त्या जंगलामध्ये एक धूर्त कोल्हा राहायचा. त्या जंगलाजवळ ना एक छोटंसं गाव होतं. त्या गावामध्ये हा कोल्हा रोज जायचा आणि खाण्यापिण्याच्या गोष्टी चोरून आणायचा. आणि त्या कुठे खायचा? जंगलात येऊन झाडाखाली बसून निवांत बसून त्या चोरलेल्या खाण्यापिण्याच्या गोष्टी तो खायचा. असं तो बरेच दिवस करत होता. एक दिवस असंच खाण्यापिण्याची चोरी करण्यासाठी तो त्या गावात जातो. तेव्हा काय होतं माहितीये? गावातली बरीच कुत्री त्याच्या मागे लागतात. कोल्हा घाबरून जातो, कारण कोल्हा एकटा असतो आणि ही कुत्री दहा पंधरा कुत्री त्याच्या मागे लागतात, सुसाट धावत असतात त्याच्या मागे. कोल्हा प्रचंड घाबरून जातो. गावातल्या एका छोट्याशा घरात तो पटकन घुसतो आणि आजूबाजूला बघतो तर त्या घरात एक मोठा ड्रम असतो. तो पटकन त्या ड्रममध्ये उडी मारतो आणि तिथे घाबरून असा लपून बसतो. ते घर असतं कपडे रंगवणाऱ्या एका माणसाचे. ज्या ड्रममध्ये कोल्हा लपून बसतो त्या ड्रममध्ये सोनेरी रंग असतो. पण कोल्ह्याला पर्याय नसतो. कोल्हा घाबरलेला असतो, त्यामुळे रात्रभर तो असं स्वतःचं अंग आखडून त्या ड्रममध्ये लपून बसतो. कुत्री खूप वेळ त्याचा शोध घेतात, पण तो न सापडल्यामुळे कुत्री शेवटी पळून जातात. कोल्हा मात्र रात्रभर त्या ड्रममध्ये घाबरून लपून बसतो. सकाळ झाल्यावर तो त्या ड्रममधनं बाहेर येतो. बाहेर आल्यावर त्याच्या लक्षात येतं की त्याचं अंग असं आखडून गेलंय, म्हणून तो पटकन जंगलात निघून जातो आणि मोठ्या झाडाच्या सावलीत निवांत झोपून जातो. हात पाय पसरून असा निवांत तो झोपून जातो. बराच वेळ जातो. दुपारचं ऊन त्याच्या डोक्यावर येतं. खूप गरम झाल्यामुळे त्याला एकदम जाग येते आणि त्याला जाग आल्यावर त्याला आश्चर्याचा धक्काच बसतो. का माहितीये? कारण त्या कोल्ह्याच्या अवतीभोवती सगळे प्राणी येऊन बसलेले असतात आणि ते त्याच्याकडे असे टकाटका बघत असतात. कोल्ह्याला काही कळतच नाही की हे सगळे प्राणी असे का बघतायत. म्हणून तो स्वतःच्या शरीराकडे एकदा बघतो आणि त्याच्या लक्षात येतं की रात्रभर सोनेरी रंगाच्या ड्रममध्ये बसून राहिल्यामुळे त्याच्या शरीरावर सगळा सोनेरी रंग आहे, त्यामुळे त्याचं सगळं शरीर सोनेरी रंगाने असं लखलखतंय.
हे पाहताच सिंह समोर येतो आणि म्हणतो, आपण कोण आहात महाराज? मला असं वाटतं आपण कोणी देवदूत आहात. आपण कधी उठणार हा विचार करतच आम्ही सगळे प्राणी समोर बसून आहोत. आपण कृपया सांगावे महाराज. धूर्त कोल्हा दोन मिनिटं विचार करतो आणि त्याच्या लक्षात येतं की आपण सोनेरी ड्रममध्ये जिथे सगळा रंग होता तो रंग आपल्या शरीरावर लागल्यामुळे यांना असं वाटतंय की आपल्याला कोणीतरी पाठवलंय, आपण कोणीतरी देवदूत आहोत. तर आता ह्या गोष्टीचा आपण फायदा करून घेतलाच पाहिजे. धूर्त कोल्हा आहे तो, म्हणून तो म्हणतो, थांबा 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 सिंह, आपण म्हणताय ते अगदी बरोबर आहे. मला वनदेवीनेच इथे पाठवलेलं आहे. होय, मला देवदूत म्हणून पाठवलेलं आहे. मी आजपासून ह्या जंगलाचा राजा आहे. तुम्हा कोणाला काही प्रश्न असतील तर विचारा, कोणाला काही आक्षेप असेल तर सांगा. सगळे प्राणी, सिंह, वाघ सगळे म्हणतात वनदेवीने आपल्याला पाठवलंय म्हणल्यावर प्रश्नच येत नाही. नवीन महाराजांचा विजय असो, वनदेवीचा विजय असो. मग काय, कोल्ह्याची मौज मजा जंगलात सुरू झाली. सिंह स्वतः त्याला रोज शिकार करून आणत असे. वाघ त्याच्याबरोबर चोवीस तास त्याचं संरक्षण करण्यासाठी थांबायचा, त्याची देखभाल करायचा. हत्ती त्याला रोज लांबवर पूर्ण जंगलात फेरफटका मारून आणायचा, त्याला जंगलाची सफर घडवून आणायचा. आणि इतर जंगलातले छोटे मोठे सगळेच प्राणी त्यांच्या परीने त्याची सेवा करायचे. अशा रीतीने या धूर्त कोल्ह्याची जंगलातले सगळे दिवस अतिशय आनंदात आणि सुखात चाललेले होते. पण असं म्हणतात ना की धोकेबाजी फार दिवस चालत नाही, अगदी तसंच घडतं. थोड्याच दिवसात पावसाळ्याला सुरुवात होते. जंगलातले सगळे प्राणी पावसात आनंदाने नाचू आणि बागडू लागतात. कोल्हा पाहत असतो. दोन तीन दिवसातच मुसळधार पावसाला सुरुवात होते. मग मात्र कोल्ह्याला राहवत नाही. कोल्हाही त्या मुसळधार पावसात जाऊन भिजतो आणि हे पूर्णपणे विसरून जातो की त्याच्या शरीराला रंग लागलेला आहे. मुसळधार पावसात भिजल्यामुळे, अंग ओलं झाल्यामुळे त्याला त्याच्या शरीराला लागलेला सगळा रंग पूर्णपणे धुतला जातो. जंगलातल्या प्राण्यांना त्याचं खरं रूप कळतं. जंगलातल्या प्राण्यांना धोका देऊन तो राजा झालेला असतो याचा त्यांना खूप राग येतो. सिंहाला जेव्हा हे कळतं की त्यांनी धोकेबाजी केली आहे, तेव्हा सिंह तिथे येतो आणि एका तडाख्यात कोल्ह्याला मारून टाकतो.
काय मित्रांनो, मग या गोष्टीचं तात्पर्य काय? हेच की धोकेबाजी जास्त वेळ, जास्त दिवस टिकत नाही. धोकेबाजी करणाऱ्या प्रत्येकाला आज न उद्या शिक्षा ही नक्की होते, हो की नाही? आवडली गोष्ट? मग लाईक नक्की करा. हां, बाय.